महागाईच्या भडक्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रासले असतानाच खोपोलीतील वीज महावितरण कंपनीच्या अनागोंदी कारभारामुळे बिले अधिक येत असल्याने महिन्याचे आर्थिक बजेट कसे चालवायचे असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तर राज्यात भारनियमन सुरू होणार असल्याने या गंभीर समस्येविरोधात राज्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष संग्राम कोते पाटील यांच्या नेतृत्वाखाली वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करा असे आदेश देताच खोपोली शहरात राष्ट्रवादी युवक संघटनेच्या वतीने मोर्चा आयोजित करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मोर्चाची पूर्वकल्पना असूनही महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता बालाजी छात्रे कार्यालयात उशिरा आल्यामुळे पदाधिकाऱ्यांनी चांगलेच धारेवर धरले असून नागरिकांच्या समस्या वेळेवर न सोडविल्यास तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा युवक शहर अध्यक्ष अतुल पाटील यांनी दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चास प्रारंभ करण्यात आला. या मोर्चात खोपोलीच्या नगराध्यक्षा सौ सुमनताई अवसरमल, राष्ट्रवादी खोपोली शहर अध्यक्ष मनेश यादव, नगरसेवक श्री मोहन अवसरमल, नगरसेवक मंगेश दळवी, नगरसेवक नितीन मोरे, नगरसेविका लीलाबाई डुमणे, महिला शहराध्यक्षा सुवर्णा मोरे, विद्यार्थी शहराध्यक्ष निखिल पालांडे, शहर उपाध्यक्ष श्री रमेश देशमुख, सल्लागार सुधीर तेंडुलकर, अशोक कामथे, युवक कार्याध्यक्ष भास्कर लांडगे, युवक चिटणीस संदीप ओव्हाळ, युवक उपाध्यक्ष इंद्रसेन घोडके, सोहन साखरे, महेश काजळे, राहुल ढोकळे, विनायक तेलवणे, सचिन पवार, खजिनदार दिनेश गुरव, सुजाता यादव, अश्विनी ढोले तसेच विद्यार्थी संघटनेचे बिपिन पवार, अभिजित पिसाळ, केतन भगत, जयेश गोसावी, शहरातील युवक व पीडित वीज ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता बालाजी छात्रे यांना घेराव घालून खोपोलीच्या नगराध्यक्षा व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी जाब विचारला. महावितरण कर्मचाऱ्यांचा अनागोंदी कारभार सुरू असून त्यावर अधिकारी व अभियंता यांचे नियंत्रण नाही. कर्मचारी जाणीवपूर्वक बेजबाबदार व कामचुकारपणा करत आहेत. जनतेची कामे होणार नसतील तर खुर्च्या खाली करा असे नगराध्यक्षा सुमनताई अवसरमल यांनी ठणकावून सांगितले.
कायमस्वरूपी नाही येत, वेळेवर येत
वेळेवर येत नाही.
नसतोच नसतोच
नाही आणि तर रिडिंग प्रमाणेच तुम्ही बिल काढता ना,
नाहीच येत.
हो.
मग तसंच तुम्ही काढायला पाहिजे. त्यांच्या घरामध्ये जर दुसरे साधनं नसतील तर तुम्ही बिल काय वाढवायचं, तुमचं काय कर हे आहे का?
आपलं जे रिडिंग आहे आता आपण म्हणजे
अच्छा, अशा अशा किती बहुतेक आमच्या सामान्य लोकांची अशी तक्रार आहे, तक्रार आहे म्हणजे
आणि आणि मीटर चेक सांगितलं पहिले काय होतं, तुम्ही पहिले बिल भरा मग मीटर चेक करू. मग बिल भरल्यानंतर लोक कसं चेक करणार नंतर?
आणि मीटर चेक करायच्या आधी पण बिल पैसे घेतात. मीटर चेक करायच्या
तुम्ही नंतर मीटर फॉल्टी आहे.
महावितरणकडून नगरपरिषद कार्यालयाला नगरपरिषद हद्दीत होणाऱ्या कामाबद्दल कोणत्याही पूर्वसूचना देण्यात येत नाहीत, बिले मागायला मात्र वेळेवर येता असा आरोप नगरसेवक मोहन औसरमल यांनी केला आहे.
त्यात पर्याय काढणारच का नाही? अहो तुम्हाला इथं बसवले, तुम्हाला काहीतरी डिग्री म्हणून बसवले ना, मग त्या डिग्री काय करता, आग लावता का त्याला? अहो तुम्हाला नियोजन करता येत नसेल, फक्त सांगता या ते लाईट तुटली होती म्हणून खालच्या आळीत गेली, खालच्या आळीत लाईट तुटली म्हणून वासरंगला गेली, वासरंग, हे काय सांगताय? कारण तुम्हाला तिथं बसवले का? सामान्य माणसाला बसवलं असतं ना, मग फक्त सांगायचं असतं की इथे लाईट गेली की तिथं तुटते, तुटते तुटली की लाईट जाते, हे सगळ्यांनाच कळतंय. अहो तुम्हाला नियोजन पाहिजे का? तुम्ही इंजिनियर आहात की नाही? मग इंजिनियरचं डोकं काय, तुम्ही कुठं डोकं वापरता याला? तर तुम्हाला गांभीर्यच नाहीये. तुम्ही काय करता हे तर आम्हाला कळतंय, वायर तुटली की लाईट जाते, हे सांगायला पाहिजे का तुम्ही?
महावितरण कार्यालयात ग्राहकांच्या तक्रारीची नोंदवही नाही आणि अधिकारी जर बेजबाबदारपणे वागत असतील तर कर्मचाऱ्यांना दोष देऊन उपयोग नाही. यापुढे ग्राहकांच्या तक्रारींचे एका फेरीत निरसन झाले पाहिजे अशी सूचना केली. आंदोलनकर्त्यांच्या तक्रारी ऐकून घेत अधिकारी यांच्यात समन्वय साधण्यासाठी लवकरच मेळावा आयोजित करून काही समस्या असतील तर तिथेच सोडविण्याचे आश्वासन अभियंता बालाजी छात्रे यांनी दिले आहे.
जे ऑफिस आता उंचावर आहे तर नागरिकांना खूप त्रास होऊन त्यांच्यावरती जावं लागतं लाईट बिल भरण्यासाठी. तर त्यांनी तातडीने प्रस्ताव नगरपालिकेला द्यावा एम ई सी बी साहेबांनी. एम ई सी बीच्या लाईट आपल्या भरण्यासाठी एक ऑफिस आपल्याला देण्यासाठी आमच्याकडे प्रस्ताव पाठवावा नगरपालिकेमध्ये आणि नागरिकांना जेणेकरून त्रास होणार नाही त्याचे त्यांनी दखल घेऊन लवकरात लवकर नगरपालिकेमध्ये प्रस्ताव पाठवून घेऊन आमच्याकडे ते त्यांनी मागणी करावी, तर आम्ही त्यांना सहमत आहोत. आणि त्या नागरिकांसाठी लवकरात लवकर ऑफिस कसं होईल तर त्यांनी तो पाठपुरावा एम ई सी बीने केला पाहिजे. जर नाही केला तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि त्यांनी नागरिकांचे एवढे लाईट बिल भरतात, सामान्य लोकांना एवढा लाईट बिल भरतात का, कशामुळे भरतात? तर त्यांनी एक प्रशिक्षण लावलं पाहिजे, नागरिकांचं प्रशिक्षण लावलं पाहिजे त्यांना, जेणेकरून किती लाईट बिल कशावर आकारला जातो ते त्यांना त्यांनी प्रशिक्षण द्यावं, नागरिकांपर्यंत पोहोचवावं. नागरिक आमचे येतात आणि लाईट बिल भरतात तर त्यांचे त्यांनी थोडी दखल घेतली पाहिजे एम ई सी बीवाल्यांनी. आणि लाईट आता जे नवरात्र उत्सव चालू आहे तर लाईट लाईट जाण्याची जी दक्षता आहे तर त्यांनी ती घेतली पाहिजे.
Sahaj Samachar करिता संदीप ओव्हाळ, खोपोली.